नमस्कार. आज इस्लामपूर येथे वाळवा तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने तहसील कार्यालय येथे आम्ही बंजारा समाज एस टी आरक्षण या विषयासाठी तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो. जे महाराष्ट्रभर आता एस टी आरक्षण बंजारा बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणचा विषय चालू आहे, त्यासाठी हैदराबाद गॅजेटनुसार एकोणीसशे वीस सालाचं जे गॅजेट आज मराठा समाजाच्या जरांगे साहेबांना मिळाले, त्याप्रमाणे आम्ही रितसर एस टी आरक्षणमध्ये प्रवर्गात आहोत. त्याच्या सवलती संविधानाने आम्हाला दिलेल्या आहेत, तरी त्या आम्हाला मिळत नाहीत. पण या मोर्चाच्या याच्यातून आम्ही तहसीलदार साहेबांना, शासनाला आणि राज्य शासनाला एवढं सांगू इच्छितो की आमच्या या मागणीचा तुम्ही दखल घेऊन लवकरात लवकर आमच्या समाजाला एस टी आरक्षण देऊन त्या एस टी आरक्षणच्या ज्या काही सोयी सोयी सुविधा वगैरे आहेत त्या उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच माझी मागणी आहे.
बंजारा समाज हा अगदी पाच हजार वर्षापासून अफगाणिस्तानपासून ते काश्मीर कन्याकुमारीपर्यंत समाज वावर आहे. या समाजात पहिल्यांदा गोर बंजारा म्हणलं जातं. गोर म्हणजे क्षत्रिय आणि बंजारा म्हणजे बंजन, म्हणजे यजुर्वेदानुसार जे व्यापार करतात त्याला व्यंजन म्हणलं जातं. व्यंजनचा बंजन, बंजनचा बंजारा समाज झालेला आहे. आणि या समाजामध्ये अजून एक शब्द आमचा आहे की गोरमाटी. जो गोर म्हणजे क्षत्रिय आणि माटी म्हणजे जमीन. जो समाज क्षत्रिय समाज हा जमिनीशी जुळलेला आहे, त्या समाजाची आज इंग्रजांनी च्या काळामध्ये यांचं प्रमुख सामा प्रमुख काम होतं की व्यापार. सर्व राजे रजवाड्यांना अफगाणिस्तानपासून भारतातल्या कन्याकुमारी पर्यंत युद्धाची सामग्री, शस्त्र सामग्री, अन्न धान्य, निवारा हे पूर पूर्तता करायचं काम ह्या समाजाकडे होतं. परंतु इंग्रज ज्यावेळी सत्तेत आले, व्यापारी म्हणून ज्यावेळी सत्तेमध्ये आले, त्यावेळी ह्या समाजाची यांना फार इंग्रजांना अडचण व्हायला लागली. म्हणून पुन्हा त्यांच्यावर एक अन्यायकारक कायदे करून यांच्या हातातून व्यापार काढून घेतला गेला. त्यामुळे हा समाज शासकीय सुविधापासून, सगळ्यापासून, शिक्षणापासून, आर्थिक उन्नतीपासून पाठीमागे राहिला.
आता ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील साहेबांना मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रमाणे ओबीसी आरक्षण दिलेलं आहे, त्याचप्रमाणे हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाज हा एस टी मध्ये वर्ग केलेला आहे आणि या समाजाची लोकसंख्या प्रत्येक गावागावात, शहरा शहरात आहेत. त्यामुळं आमची शासनाला अशी मान्य मागणी आहे की राज्य शासनानं सदर समाज ज्याप्रमाणे मराठा आरक्षणाचा जी आर काढला त्याप्रमाणे बंजारा समाजाचा जी आर काढावा, तो केंद्र शासनाच्या मान्यतेला पाठवून केंद्राची मान्यता घ्यावी आणि बंजारा समाजाचा समावेश हा एस टी प्रवर्गात करावा, जेणेकरून आमच्या इथून पुढच्या सगळ्या पिढ्या लहान मुलं शिक्षणात मध्ये त्याची सुविधा घेऊन घराची आर्थिक प्रगती, सामाजिक सामाजिक प्रगती होईल आणि या हा निर्णयामुळं सर्व समाजाचं एक प्रकारचं कल्याण होणार आहे. तरी आम्ही सर्वांनी च्या मते आम्ही शासनाला अशी विनंती केलेली आहे की आमच्या बंजारा समाजाचा समावेश हा त्यांनी त्वरित एक जी आर काढून एस टी मध्ये करावा आणि केंद्र शासनाची त्याला त्वरित मान्यता घ्यावी, जेणेकरून कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये न अडकता आम्हाला हे एस टीचं आरक्षण मिळून जाईल.
हा बंजारा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विखुरलेला आहे आणि हा खऱ्या अर्थानं क्षत्रिय समाज आहे आणि ह्या समाजाच्या जी एस टी आरक्षण मागणी जी आहे ही त्यांची हक्काची मागणी आहे आणि ज्या पद्धतीनं हैदराबाद गॅझेटमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे आणि त्या हैदराबाद गॅझेटच्या उल्लेखाप्रमाणे ह्यामध्ये या शासनानं भीक नको, पण ह्या पद्धतीने ह्या समाजाला आरक्षण, ह्या हक्काचं आरक्षण आहे ते लवकरात लवकर द्यावे, अन्यथा ह्या शासनाला तिची किंमत मोजावी लागेल. आणि निश्चित ह्या शासनानं ह्या बंजारा समाजाचा विचार एस टी आरक्षण मध्ये नाही केला तर ह्याच्यापेक्षाही मोठ्या पद्धतीचं आंदोलन बंजारा बांधव माझे करतील आणि त्याचा जी जबाबदारी आहे ती शासनाचीच जबाबदारी राहील, एवढे या ठिकाणी मी शासनाला इशारा देतो.
एकच मिशन, एकच मिशन.
अरे कोण म्हणताय देत नाही?